अफजलखान तुळजापुरावर दौडत निघाला. तुळजापूरच्या भवानीचे मंदिर फार प्राचीन. उभ्या महाराष्ट्राची आईच ती. भवानी देवीला आवतान केल्याबिगर, तिची खणानारळाने ओटी भरल्याबिगर अन पहिली सुपारी अक्षता तिला दिल्याबिगर कुणाही मराठ्याच्या घरी पुरणवरण शिजायचे नाही. कुणाच्या दाराला तोरण चढायचे नाही. कुणाच्याही भाळी बाशिंग लागायचे नाही. खुद्द आईसाहेबांचे आणि महाराजांचे मन सदैव आई भवानीच्या मांडीवर निश्चिंत विसावलेले असायचे. त्या तुळजाभवानीच्या राऊळावर खानाचे वादळ आले. खान आला. सारा गाव भयाने सैरावैरा धावत सुटला. तुळजापुरात तोडाफोडीला उधाण आले. मूर्ती खडाखडा फुटू लागल्या. सबंध क्षेत्र खानाने फार उद्ध्वस्त केले. देवीचे पुजारी भोपे होते. त्यांना खानाने पिटाळून लावले. खान भवानीच्या देवळात शिरला. या देवीवर शिवाजीची व साऱ्या मराठ्यांची मोठी भक्ती आहे हे त्याला माहीत होते. खान आपल्या ताकदीच्या गर्वाने व मराठ्यांच्या धर्मद्वेषाने बेहोश झाला होता. ही अष्टभुजा तुळजाभवानी समोर दिसताच तिला उद्देशून खान आवेशाने म्हणाला, बताव मुझे तेरी करामत, बताव तेरी अजमत. दाखव, दाखव तुझ्या सामर्थ्याचा चमत्कार. भवानीला आव्हान देत खानाने देवीवर हल्ला चढवला आणि खाडकन मूर्तीवर घाव केला. तुळजाभवानी फुटली. भवानीचा चुराडा झाला. खानाने लगेच देवीपुढे एक गाय मारली. मराठ्यांच्या तुळजापुराचा आणि तुळजाभवानीचा काय हा भयंकर अपमान, आणि तोही मराठ्यांच्या देखत. पिलाजी मोहिते, शंकराजी मोहिते, कल्याणराव यादव, नाईकजी खराटे, नाईकजी पांढरे, प्रतापराव मोरे, झुंजारराव घाटगे, काटे, घोरपडे आणि महाराजांचे प्रत्यक्ष चुलते मंबाजीराजे भोसले अफजलखानाच्या सैन्यात होते. महाराष्ट्राचे केवढे दुर्दैव! खान तर बोलून चालून मराठ्यांच्या, महाराष्ट्र धर्माचा, स्वराज्याचा आणि राजाचा उघड उघड दुश्मन होताच, कारण त्याचे महाराष्ट्राशी नाते शत्रूचेच होते. पण या मराठ्यांचे काय? भोसले, घोरपडे, मोहिते, मोरे, घाटगे, पांढरे, काटे, खराटे म्हणजे कोण? जातीचे अस्सल मराठे हे. अफजलखानाबरोबर शिवाजीराजांचा अन स्वराज्याचा हे सारे जण गळा कापायला निघाले होते. तुळजापूरची भवानी खानाने फोडली तरीही त्यांना खंत नव्हती. गाय मारली. खान तर रोजच गाय मारीत होता. या मंडळींना त्याबद्दल काहीही वाटत नव्हते. आत्मघातकी अधःपात. आपले आणि आपल्या संसारातील जीवजीवाणूंचे क्षणभंगुर जिणे सुखाचे बनवण्यासाठी हे पाप. किंमतच कळत नव्हती त्यांना स्वराज्याची, महाराष्ट्र धर्माची आणि महाराजांची. खानाने तुळजापुरात काही काळ मुक्काम केला. खानाचा घण आता पडणार होता पंढरपुरावर. खान पंढरपुरावर निघाला. आला. भीमा चंद्रभागा भयभीत झाली. खानाने पंढरपुरातही थैमान घातले. पुंडलिक पाण्यात फेकला. विठ्ठलाच्या देवळातही तोशीच लागली. विठ्ठलाची मूर्ती मात्र वाचली. महाराजांनाही गुप्त खबरदारांनी खबर टाकोटाक पोचवली की विजापुराहून अफजलखान सरदार बारा हजार स्वारानिशी नामजात झाला आहे. खान पुढे निघाला. वाटेतही देवळे टिकत नव्हती. खानाच्या स्वारीची आणि अत्याचारांची एक एक भयंकर खबर महाराजांच्या व आईसाहेबांच्या कानात उकळलेल्या तेलाप्रमाणे शिरत होती. तुळजाभवानीचे देऊळ खानाने फोडले ही बातमी महाराजांना समजली. त्यांना भयंकर संताप झाला. मन उठले, पण विवेकाने खूण केली, जरा थांब म्हणून.
खानाच्या बातम्यांनी आईसाहेब तर बेचैन झाल्या होत्या. आता हा वैरी स्वराज्यात घुसणार. माझ्या पोराबाळांनी रक्त शिंपडून उभे केलेले हे पीक हा महिषासूर आता तुडवून काढणार. याच विश्वासघातक्यामुळे माझा शंभूराज कनकगिरीच्या लढाईत बळी पडला. माझी सून याने विधवा केली. महाराजस्वारांना कर्नाटकाहून हातीपायी बेड्या घालून यानेच मिरवीत नेले. हाच तो भोसल्यांच्या मुळावर उठलेला वैरी आता शिवबाच्याही जीवावर उठला आहे. आईसाहेबांचा जीव तगमगू लागला. महाराजांचा मुक्काम यावेळी राजगडावर शिवापट्टण येथे होता. खान देवळे फोडीत येत होता. त्यात त्याचा एक मोठा धूर्त डाव होता. भवानी अन पांडुरंगासारखी महान दैवते फोडली की शिवाजी चिडेल व चिडून डोंगरी किल्ल्यातून बाहेर पडेल, आपल्यावर चालून येईल. अन असा तो मोकळ्या मैदानी यावा ही खानाची मनापासून इच्छा होती. कारण मोकळ्या मैदानात शिवाजीच्या चिमूटभर सैन्याचा साफ चुराडा उडवणे अगदी सोपे होते. म्हणून खान आपली ही राक्षसी अक्कल चालवीत होता. खान हेच उद्योग करीत वाईकडे येत होता. पण त्याच्या दुर्दैवाने महाराज फारच शहाणे होते. ते ओळखून होते की आता चिडून आपण तुळजापूरचा सूड घेण्यास गेलो तर सर्वच नाश होईल. भवानी तर फुटलीच आहे, पण स्वराज्याचे नशीबही फुटेल. महाराजांपाशी यावेळी आईसाहेब, गोमाजी नाईक म्हाळसंबन, कृष्णाजी नाईक, मोरोपंत, निळोपंत, अण्णाजीपंत, सोनोपंत, गंगाजी, नेतोजी पालकर, रघुनाथपंत अत्रे, प्रभाकर भट राजोपाध्ये वगैरे जीवाभावाची माणसे होती. खानाचे आजपर्यंतचे भयंकर चरित्र आणि तो सध्या घालत असलेले थैमान डोळ्यांपुढे उभे राहून सर्वांचीच दाबी दणाणली होती. खानाचे केवढे बळ ते! दैत्यच तो. बारा हजार घोडे, दहा हजार पायहशम, शिवाय भला जंगी तोफखाना आणि अगणित युद्धसाहित्य त्याच्या हातात आहे. आपल्याजवळ काय आहे? सारे पोरदळ. कसा टिकाव लागणार? या विचारांनी जो तो चिंतावला होता. आता काय होणार? आता कसे होणार? महाराज शांत होते. त्यांच्या डोक्यात मात्र विचारांचे चक्रीवादळ उठले होते. ते सतत विचार करीत होते. हृदयात ती एकच शक्ती वास करीत होती. तिचे स्मरण ते सतत करीत होते. जगज्जननी तुळजाभवानी. महाराजांनी आपल्या मंडळीच्या मसलतीत असा एक विचार मांडला की तो ऐकून सर्व मंडळी जास्तच धास्तावली. महाराज म्हणाले, आपण आपली कुल फौज लष्कर मुस्तेद करावे आणि खानासी जवळून गाठून युद्ध करावे. आपण प्रतापगडास जावे. युद्ध खानाशी? अवघड, अशक्य. महाराजांचा लढाईचा विचार कोणालाही अजिबात पटला नाही. सर्वांनी अगदी स्पष्ट सांगून टाकले, झुंज देऊ नये, सला करावा. खानाशी वाटाघाटी कराव्या म्हणजे तह करावा. हा विचार निक्षून प्रत्येकाने मांडला. अर्थात तह करायचा म्हणजे स्वराज्यात घेतलेले किल्ले व मुलूख आचवावे लागणार. खान त्याशिवाय ऐकणार नाही. खानाला ते पूर्णपणे ओळखून होते. महाराजांनी नेमक्या मोजक्या व अचूक शब्दात खान कसा आहे ते सांगून टाकले. ते म्हणाले, खानाने संभाजीराजियास जसे मारले तसे तो आम्हास मारील. म्हणून सला करणे नाही. युद्ध करून मारिता मारिता जे होईल ते करू. परंतु युद्धाचा विचार काही केल्या कोणाच्या मनास झेपेना. सर्वजण खानाच्या संकटाने हादरले होते.
सर्व मंडळीचे मत खानाशी तंटा घालूच नये असे होते. त्यांचे म्हणणे पडले की हे कठीण कर्म, सिद्धीस गेले म्हणजे बरे, नाहीतर कसे होईल? त्यावर महाराज म्हणाले, खानाशी सला केलियाने प्राणनाश होईल, युद्ध केलियाने जय जहालियास उत्तम. प्राण गेलियाने कीर्ती आहे, त्याकरता खानाशी युद्ध करावे. एवढ्यात आणखी एक खबर महाराजांपुढे दाखल झाली. अफजलखान पंढरपुरावरून मलवडीस गेला. मलवडीच्या जवळ नाईक निंबाळकरांचे फलटण होते. खानाला माहीत होते की फलटणचे बबाजी नाईक निंबाळकर हे शिवाजी भोसल्याच्या बायकोचे भाऊ आहेत. येथे खानाने महाराजांना डिचवण्याकरता आणखी एक प्रकार केला. त्याच भयंकर प्रकाराची बातमी येऊन धडकली. खानाने बबाजी नाईक निंबाळकरांना कैद करून आणले. त्यांच्या गळ्यात साखरदंड बांधला. जणू शिकार करून आणलेले रानटी जनावरच. खानाने विचार केला की आता शिवाजीचा मेव्हणाच हाती सापडला आहे. याची सुता करून याला हत्तीच्या पायी देऊन ठार मारावे. वास्तविक बबाजी नाईक निंबाळकर हे विजापूरच्या बादशहाचे निष्ठावंत सरदार होते. त्यांची बहीण सईबाई ही शिवाजी महाराजांना दिलेली होती. तरीही नाईक निंबाळकर महाराजांस कधीही सामील झालेले नव्हते. उलट महाराजांविरुद्ध ते पूर्वी फत्तेखानाबरोबर विजापुराहून आलेले होते. महाराजांशी लढले देखील होते. मग अशा बादशहानिष्ठ निंबाळकरांना ही शिक्षा का म्हणून? बबाजी नाईक शिवाजी महाराजांचे नातलग होते, एवढेच कारण बस. खानाने नाईक निंबाळकरांच्या गळ्यात तोफ म्हणजे साखळदंड बांधून हत्तीच्या पायी देण्याचा मनसुबा केला आहे ही बातमी महाराजांकडे आली. आता काय करायचे? आता शिवाजी काय करतो हेच खानाला बघायचे होते. शिवाजीने आता तरी चिडून डोंगराळ भागातून माणदेशाच्या मैदानात यावे एवढ्याच हेतूने हा भयंकर डाव खानाने टाकला होता. भवानी फोडली तर शिवाजी बाहेर आला नाही, आता तरी येईल की नाही? महाराज चिंतेत पडले. यावेळी सईबाई राणीसाहेबांची प्रकृती बरी नव्हती. त्या बऱ्याच आजारी होत्या. आपल्या भावावर खानाने प्राणांतिक संकट आणलेले पाहून त्या बहिणीला काय वाटले असेल? महाराज फिकरीत पडले. विचार करायलाही सवड नव्हती. अखेर महाराजांनी एक उपाय योजला. खानाच्या सैन्यात नाईकराजी पांढरे म्हणून मातबर मराठा सरदार होते. एवढेच एक सरदार वजनदार कदीम निंबाळकरांना जवळचे होते. पांढरे राजांच्या मनाला काही कौल लावून पाहावा, झाला तर उपयोग होईल अशा आशेने महाराजांनी नाईकराजे पांढऱ्यांकडे एक विनंतीचे पत्र अत्यंत गुप्तपणे ताबडतोब पाठवून दिले. महाराजांनी लिहिलेला मजकूर पुढील आशयाचा असावा. काही रदबदल करून खान अजम अफजलखान मजकुरांचे हातून बबाजी नाईक निंबाळकरांची सुटका करावी. एवढे पुण्य पदरी घ्यावे. निंबाळकर आपल्याच दरबाराचे निष्ठेचे खिदमतगार असूनही त्यांच्यावर झालेली इतराजी आपण हर प्रत्ययाने दूर करावी. काही रक्कम भरावी लागली तर प्रयत्नपूर्वक भरून नाईक निंबाळकरांची सुटका होते ते करावे. अशा आशयाचे पत्र नाईकजी पांढऱ्यांकडे हाती पडले. महाराजांनी बहुत प्रकारे कागद लिहिला होता. तो वाचून पांढऱ्यांच्याही हृदयात बजाजीबद्दल आपुलकी पावली. ते अफजलखानाच्या डेऱ्यात गेले. त्यांनी खानाची आर्जवणी केली की बबाजी नाईक निंबाळकरास बेडीतून मोकळे करावे. पण खानाची मर्जी वळेना. नाईकजी पांढऱ्यांनीही तरीही नेटाने बोलणे लावले की बबाजींना सोडा. खानालाही थोडा विचार पडलाच, कारण बबाजीकरता आपण हट्टाला पेटून राहिलो तर नाईकसारखा आपला छावणीतला मातबर सरदार मनातून रुष्ट होईल. हे मराठे स्वजनांचा व स्वधर्माचा अभिमान फारसा धरीत नाहीत, पण स्वतःचा अहंकार दुखावला तर एखादे वेळी नाराज होतात. म्हणून खान विचारात पडला. बबाजी नाईक निंबाळकर जर होन साठ हजार म्हणजेच दोन लाख दहा हजार रुपये दंड भरावयास तयार असतील तरच जिवंत सुटतील असे खानाने पांढऱ्यास सांगितले. केवढा हा दंड! पण अखेर बबाजींनी कर्ज घेऊन दंड भरला आणि त्यांची साखळदंडातून सुटका झाली. महाराजांना उघड्या मैदानात खेचण्याचा खानाचा हाही डाव वाया गेला. मग मात्र खान वाईच्या रोखाने निघाला. मावळचे देशमुख महाराजांच्या बरोबरीने स्वराज्याच्या कामगिरीत सामील झालेले होते. कान्होजी नाईक जेधे, झुंजारराव मरळ, हैबतराव शिळीमकर, पायगुळे, ढमाले, गायकवाड वगैरे सर्व देशमुख मंडळी आपापल्या मावळातल्या मावळ्यानिशी स्वराज्याच्या झेंड्याखाली जमा झाली होती. देशमुख आले की त्यांच्या मागोमाग देशपांडेही आलेच. पाटील पटवारीही आलेच. चौधरी, चौगुले, येसकर, रामोशी हेही आलेच. सारी बारा मावळे घाटमाथा, तळ कोकणच्या चौदा ताली, बारा बंदरे अन सागरवारा महाराजांच्या शेल्याखाली आला होता. मावळातले हे देशमुख पूर्वी बादशहाचे नोकर होते. या आपल्याच एक काळच्या नोकरांना पुन्हा आपल्या दावणीत आणण्यासाठी व शिवाजीपासून फोडून काढण्यासाठी विजापूरच्या बादशहाने व अफजलखानाने सर्वांना अत्यंत जरबेची व आमिषाची फर्माने सोडली. विजापुरी स्वारांबरोबर ही दमदाटीची फर्माने निघाली. असे सर्वच बाजूंनी स्वराज्यावर वादळ आले होते. आता खान वाईच्या जवळ येऊन पोचला होता. पूर्वी खान वाई सुभ्याचा सुभेदार होता. महाराजांचे मुत्सद्दी मंडळ बाचवळून गेले होते. मोठे मोठे मुत्सद्दी वृक्ष या वादळाने करकरा लवत होते. परंतु महाराज मात्र शांत आणि गंभीर होते. ते सह्याद्रीच्या शिखरासारखे, राजगडाच्या बुरुजासारखे अन दऱ्यातल्या जंजिऱ्यासारखे अचल होते. त्यांचा डावा हात डाव्या कमरेवर होता. उजवा हात हृदयावर होता. दोन्ही ठिकाणी भवानी नांदत होती. एका ठिकाणी भवानी देवी आणि दुसऱ्या ठिकाणी भवानी तलवार.